माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे.
ही
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये हे सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं.
पण तेव्हा लोकसभेमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की एकत्र या.
त्याच वेळेला हे कामगार काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही.
आज आपण ते सरकार केंद्रात बसवलं असतं.
महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोण येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा.
आधी विरोध करायचा आणि मग तडजोड करायची. जो महाराष्ट्राच्या विरोधात होईल त्याच्या पंक्तीला मी बसणार नाही, हे आधी ठरवा.
बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली, चला, पण पहिले हे ठरवा
माझ्याशी भांडणं कोणती नव्हतीच, पण मिटवून टाकली.
महाराष्ट्राचं हित. आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजपसोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही,
हे आधी ठरवा. भाजपसोबत जायचं की शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्यासोबत.
गद्दार सेना नाही, पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं, मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे, माझ्या बरोबर का भाजप बरोबर.
एसंशी नाही.
आणि मग काय द्यायचं असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा आहे, विरोध करायचा तो बिनशर्त करा, माझी काही हरकत नाहीये.
गद्दारांसोबत नाही.
महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी.
बिनशर्त करा, माझं काही म्हणणं नाही.
पण मग बाकीच्यांना, या चोरांना गाठी भेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मग टाळी देण्याची.
Maharashtra हित हे एकच असलं पाहिजे.
दरम्यान आताची सर्वात महत्त्वाची बातमी, ठाकरे बंधू एकत्र येणार का असा सवाल उपस्थित होतोय. तशा चर्चा आता जोर धरू लागलेल्या आहेत, कारण आता दोन्ही ठाकरेंकडून तशी वक्तव्य करण्यात आलेली आहेत. Raj Thackeray यांनी महेश मांजरेकरांच्या मुलाखतीत वक्तव्य केलं. Raj Thackeray उद्धव ठाकरेंना टाळी देणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. विषय एकत्र येण्याचा नाही, इच्छेचा असल्याचं Raj Thackeray म्हणतात. आमच्यातली भांडणं छोटी, महाराष्ट्राचं हित महत्त्वाचं असल्याचं Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. माझी तयारी पण त्यांची आहे का असाही सवाल त्यांनी उपस्थित केला. मात्र दुसरीकडे कामगार मेळाव्यात बोलताना Uddhav Thackeray यांनी प्रतिसाद दिल्याचंही पाहायला मिळालेलं आहे. किरकोळ भांडणं मी देखील बाजूला ठेवायला तयार असल्याचं Uddhav Thackeray यांनी म्हटलेलं आहे. सगळी भांडणं नव्हती, मिटवून टाकतो असंही Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. राज ठाकरेंच्या युतीच्या वक्तव्यावर उद्धव ठाकरेंनी ही पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. माझ्यासोबत येऊन की भाजपासोबत जाऊन हित आहे हे पहा, हे सुद्धा Uddhav Thackeray यांनी राज ठाकरेंना उद्देशून म्हटलेलं आहे. त्याचबरोबर मनसे नेत्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, प्रवक्त्यांचे जेव्हा प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत त्यांनी एकच भाष्य केलेलं आहे, एकच वक्तव्य केलेलं आहे की आमच्यासाठी राज ठाकरेंचा शब्द हा महत्त्वाचा आहे.